शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
साहेब, या उमेदवाराला ओळखीची गरज नाही आहे किंवा ओळख सांगायची गरज नाही आहे बोलण्यापूर्वी. हा जो जनलोट ह्या ठिकाणी जमलाय, माझ्या विठ्ठलाच्या नावावरती हा जो जनलोट जमलेला आहे हा साक्षी देत आहे, या उमेदवाराला ओळख सांगायची गरज नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, छत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, साठे होळकर, सावरकर या सर्वांच्या शौर्याला, विचाराला मानवंदना देतो. मला मी एका तासाच्या बॅटिंगची तयारी करून आलो होतो, पण वॉर्मअप करून मला कदाचित परत जावं लागेल असं दिसतंय, कारण साहेब जवळच आलेले आहेत. मी तुम्हाला सर्वांना ह्या ठिकाणी एकच गोष्ट सांगायला आलो आहे की डोळे बंद करून स्मरण करा, आपले स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ वांजळे यांची ज्या पद्धतीची कार्यपद्धती होती तशा पद्धतीची कार्यपद्धती दाखवणारा उमेदवार आजपर्यंत जर या खडकवासल्याने पाहिला असेल तर हा mayuresh wanjale बिना दाढी मिशीचा संपूर्ण मतदारसंघात फिरेल. आपण सर्वांना मी फारसं काही बोलणार नाही. माझं आपण सर्वांना इतकंच सांगणं आहे की मी आज सकाळी उठल्यापासून मला सातत्याने भाऊंची आठवण होते. मी जेव्हा स्टेजवरती चढून या ठिकाणी आलो, माझ्या बिचार सागर माझ्यासाठी जमलेला पाहिला, तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की माझ्या विठ्ठलाने किती पुण्य कमवून ठेवले माझ्यासाठी. लोक आपल्या पोराबाळांसाठी प्रॉपर्टी सोडतात, संपत्ती सोडतात, पैसा सोडतात. माझ्या विठ्ठलाने माझ्यासाठी ही सोन्यासारखी लंका या ठिकाणी यजन माणसांच्या रूपात या ठिकाणी सोडलेली आहे. माझं जे विजन आहे, माझं जे ध्येय आहे त्याच्याबद्दल मी सातत्याने आजपर्यंत बोलत आलेलो आहे. तुम्ही माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओज बघा, तुम्ही माझी गुगलवरती रिसर्च करा. जेव्हा आपण एखाद्या वेळी मेडिकलमध्ये आजारी असताना when we go to some medical store and we <clears throat> buy some sort of supplements, त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस चाचपळून त्या ठिकाणी एक्सपायरी डेट चेक करता, तर मला